E yeah. aí, मी ओळखलं नाही आपल्याला आपण खंडूजी फरज आपली काय नाटक कंपनी वगैरे आहे म्हणजे हा पोशाख आहे रस्ता घालण्यात आपण काय इथंच राहता किती वर्ष झाली झाली असतील कि तीनशे साडेतीनशे वर्ष किती तीनशे साडेतीनशे नाही काय म्हणजे संभाजी महाराजांच्या घोड्याच्या पागेत त्यांच्या घोड्याला खडारा करायला होतो तेव्हापासून घोड्याची सवय लागली मला चुकून <coughs> <coughs> कोण संभाजी महाराज आपले छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांचे थोरले चिरंजीव <coughs> हो म्हणजे तुम्ही आहात कोण मी भूत आहे हा भूत ऐसी भूत।, भूत, भूत ते भूत म्हणजे ते हे तुमचे कोण भूत ते भूत आहे ते पण भूत आहे भूत? तू रे घाबरला काय तू बस बस काय बस खरंच घाबरलो क्षणभर मला वाटलं तुम्ही खरंच भूत आहात हा मग खरंच भूत आहे मी बरं झालं तुम्ही आलात ते तुमचीच वाट बघत होतो माझी वाट बघत होता बापरे माजत रे मी त्यातला भूत नाही हा तू बस बस गाली बस बस कशाला भेटतो तू पण तू तु, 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 तुम्ही भूत कसा आहे ना <laughs> ती एक मुठी कानिया है यह मास्तुरे, एक अतर उन होड मी ताटा तुथ केली कायम ची लगनाचा रात्री मी त्याचा जीव घेतला है तलवार खूप का कशासाठी <laughs> वाईट गोष्टी जगात कशासाठी होत्या मास्तु त्या सुंदर मुलीवर माझा जीव उजाडला होता ती होती एक सरदाराची पोर आणि मी मामूली फरज तिच्या बापाचा चाक सहन नाही झाला मारला त्याला मी नवराम मेल्याचं कळताच त्या बिचारीला येड लागलं तिचे ते भयंकर डोळे तवापासून मी पश्चात तापाने जळतोय मास्तुरे गुड आवाज माझ्या कानाशी सतत कुसपुसतो तुझं पाप धुऊन टाक काहीतरी चांगलं कर त्याशिवाय पिशाच्या येण्यातून तुझी सुटका नाही मी एकटा काय करू शकत नाही मास्तुरे माझ्या रोडला कोणतरी पाहिजे एक जिवंत माणूस मास्तुरे तुलाही चांगला माणूस आहेस नाहीतर या गावांनी तुला लय छळलं आपण दोघ मिळत मास्तुरे भेटलो कोणी आपलं काय काय मास्तुरे आम्ही तुम्हाला एवढं जीव तोडून सांगतोय गावातल्या सगळ्यांनी मांडले माझी तुम्ही त्यातले भूत काय भूत म्हणता तर आहे कसं मला तुम्हालाच दिसतोय ना फक्त बाकी कोणाला नाही दिसत विश्वास नाही बस गमन दाखवू काय तुम्हाला येतो बघा तो, तो समोरून एक वरून दाबलेला कुरमुरा जातोय ना हा त्याची गंमत बघते ജയപ്രഭു <laughs> <laughs>

ഉം പ്രഭു നീനെ അങ്ങു വാ നങ്ങും പന്നം ഉയംശ്വാന യമീരൻ വിളാങ്ങംലാശീ ഗാന കമലമേ ഉന അ റവ ഇൻ മ പ്രളന്ദു വാ നോ ന ന ന ന അ ആ അ വ ന ന ന ന ന ന ന என்னடா நம்மடா ப்ரோ ஆ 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 थांबा थांबा थांबा, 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 थांबा तिथे का भाई कुठे तुम्ही द्या तिथ पाठीमाग बसावं लागेल हो चालेल कुणी अडवलं तर मी पण मार त्याच सांगेन चला चला बसा बसा सुटलं एकदाच यांच्या धावडीतून तू इथही का माझ्या माग कोण सांगणार नाही यायचं मला इथं का पळून चालला होत्रा खायला नाही उतरणार अरे मला हे बघ मला प्रवास करायचा हक्क आहे हा हे बघ अरे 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 मी पडीन ना हे बघ मी हे सहन करणार नाही मला बरे होते मला ढकलू नकोस ढकलू नकोस हे काय झालंय मला ट्रक मध्ये चढू देत नाहीये कोण तो, तो कोण चला, चला उतर तुमचा गाठोड आता काय गाडीत जागा नाही चला दुसऱ्या गाडीने उतरली ना की मग नाही मी आई ना सकाळ सकाळी कुठं पिऊन येतात कोणाच नाही थांबा हो आता झाला कशाला माझ्या बरोबर आपण दोघं मिळून थोडी करू आयुष्याचीच गंमत झाली आमच्या आता कसली आले गंमत तू माझी पाठ सोड बाबा मला जाऊ दे चला तर आपण तुमच्या घरी जाऊ देऊ मला कुठला आलंय घर ती तमासगिरी मंडळी आलेच ना येऊन तुम्ही ना आपण आहे तुमच्या बरोबर चला कुठे तुमची ती पेठ हा या तुम्ही ती वळकटी

आई अ बघा बु अ बाई आताच कुठे डोळा लागला होता तेवढ्यात मुडदा तुझा कार काय झालं रे वरडा अहो भाई आता बघ पाया गो आता अरे बघा काय झालं अहो भूतात की भूतात की अरे चल असली नाही भूत पाहिलेत मी कमरेत लाट घालून दाराला पायरी करत असते मी चल エマトレイアティエアティエラーがかないエマトレイ。 ए, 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 मासुरी तुलाही दामलाय तू असं कर तू थोडी इश्रांती घे हा तुला इश्रांतीची लय गरज आहे हा गाण आहे गाण आहे तू कापू नको बेटी आपोआप वाचायला लागली अहो आहे ना आधी ढोलची मग तुमतुन ते ना ते लागेल त्या पराया ढकता नुसता आधांतरी नाचायला लागला म्हणून वाचलो नाही तर तिथं समाधी बघायली ढपत नुसता आधांतरी नाचतोय कधी नव ती पोटीशीर आली आमची बाई दहा वर्षांनी आणि हो पर्सन आला दही बारा घंट्याच दिसतो हे मास्तर तुम्ही चला माझ्या बरोबर आता त्या भूताला काढतो भाई नको बाया अगं तिकडे तर जायचं ना काढू नका पण तेवढी पेटी तुमची पेटी मी तुम्हाला परत करतो आणि त्या मास्तरचा मी फुल बंदोबस्त करतो ते जायला हा कोण आहे या भेटलो बाय मी सरपंचांना हो माया पात्र करू येऊ द्या पुराला पाया पडते मी तुमच्या परत द्या पाठवून शंकरला शाळेत लय उपकाश झाले मास्टर येते रे तू कशाला घाबरतो मी येतो तुझ्या बरोबर साळत बघूया काय होतंय ते बेत्रा माणूस बुवा तू या तुमचं आत्यारलाही चांगलं आहे बुवा वाचतय कसं भुवा भुवा कोण चांगलं वाचते बाजू काही